नमस्कार मित्रांनो, तो पुन्हा एकदा आपण आपल्या फार्म हाऊसवरती आलेलो आहे गावाला. आपला फार्म हाऊस माहिती ना, इकडं फार्म हाऊस आहे बघा आपला. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं मजा नाही, पण संध्याकाळी एकदम निवांत अशी शांत असते. हे बघा, तो तिकडं असा उंच असा डोंगर, रोड टच आहे आपली जमीन. हे इकडं गणेश मंदिर आहे वरती. हा डोंगर फोडून जरा लेवल करायचे आणि इथं डेव्हलपमेंटला करायचं आहे. जरा इथं पट्ट्या पाडून हे करायचं आहे, वावरं तयार करायचे. सध्या गावचं वातावरण कसं शांत आणि निवांत आहे बघा. संध्याकाळी मस्त आहे, व्हेरी गुड. संध्याकाळी मुंबईसारख्या लोकांची नाही, संध्याकाळ झाली कॅच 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 नुसतं घरी जायचा घरी जायचा. हे बघा निवांत काम चालू आहे. तिकडे ती लांब आमची वहिनी जळण गोळा करते संध्याकाळी आपला कोंबडा बिंबडा तयार करायला. ती तिकडं वहिनी आमची. ती झाडं आहेत. हा आमचा फार्म हाऊस. आता सध्या पाण्याची कमतरता असल्यामुळे शेतामध्ये जास्ती काय नाही. आता हे शेवटचं पीक आहे या वर्षाचं. हे बघा वांगी कशी मस्त आहेत. हे बघा वांगी. हे बघा हा काय लसूण लसूण.
आत्ताच हा
आणि इथं कांदे काढणी चालू आहे. कांदे काढलेले कापायचे चालू आहेत. कांदा ओला कांदा आहे.
हा वडा कांदा हो.
हम्म. बघा ही आमची काकी आज. म्हाताऱ्या वय किती तुझं आता?
माझं माझं वय ऐंशी नव्वद नव्वद झाला असेल बेटा, नव्वद.
ऐंशी हम्म नव्वद. तरी काम करते अजून शेतामध्ये बसल्या बसल्या.
हा हा काय?
हे असे कांदे कापायचे चालू आहेत.
हम्म.
या बघा आमच्या पोल्ट्रीमधले कोंबड्या. या आमच्या कोंबड्या बघा. वहिनी बघा लाकडं गोळा करते संध्याकाळी चुलीसाठी. संध्याकाळी आता कोंबडा कापायचा आहे चूल पेटवायला. गावाला आल्यानंतर आमची सेवा भरपूर असते. गावाकडचं जीवन बघा मित्रांनो कसं निवांत आहे. संध्याकाळचे सहा सव्वा सहा वाजलेले आहेत बघा. हे मागं रोडटच आपली क्षेत्र आहे, जमीन आहे. हे वरती आता हळूहळू डेव्हलप करायला घ्यायचं आहे. तिथं गणेश मंदिर, हा नागठाणे सासपडे रस्ता आहे मागे सातारमध्ये. हे गणेश मंदिर फेमस आहे, वरती आहे ते. चला आता संध्याकाळी निवांत कोंबडा खायचा आणि आराम करायचा, झोपायचा. अशी निवांत गावाकडची जिंदगी मस्त एकदम. हे आता आपल्या आंब्यांना आंबे यायला सुरुवात झालेली आहे. अजून बारीक आहेत आंबे. हे बघा कसे आंबे भरपूर आलेले आहेत, अजून बारीक आहे. जरा पाण्याची कमतरता असल्यामुळे डोंगरा भाग डोंगराळ भाग असल्यामुळे आपली झाडं थोडीशी मार खात आहेत. हा इकडे हापूस आंबा आहे, त्याला दरवर्षी आंबे येतात, दरवर्षी. हापूसला एक वर्ष आड येतो, पण आमच्याकडे दरवर्षी. हे बघा मित्रांनो, हापूस आंबा चांगला बहरला आहे.
मस्तपैकी. हे आमचे मोठे बंधू म्हस घेऊन आलेत, आता तिला पाणी पाजतायत. घरातले मेन कार्यकर्ते धडाडीचे, ह्याला बोलतात रेड. असं शेतकऱ्याचं जीवन आहे. अजून व्हिडिओ बघायचे असतील आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. अजून नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येतील. हे बघा, हा बघा आमचा डुग्गू आहे, डुग्गू. आमच्या सासरवाडीला सेम असाच आहे, मोठा आहे पण त्याला बोलतात डॉन. कशी मस्त अशी निवांत संध्याकाळ आहे बघा गावाकडची निवांत.
कुत्रा या माणसावानी
हे आमचे मोठे बंधू बघा,
असं हांड्याचं कालवण तर ती झोपली का जागी आहे का बघतोय बाया कुत्र.
जरा बसल्या बसल्या हातभार लावतायत कामाला.
तर.